झाडांच्या फळापेक्षा पानं बघा, पानाचा क्लीनपणा, पानाची रुंदी आणि आपसुकच फळाची साईज सर्व एक नंबर आहे. हे असं कशामुळे होतं आहे तर याला दोन तीन कारणं आहे. माल थोडा मापात लागणे, दुसरा विषय न्यूट्रिशन एकदम प्रॉपर काटेकोर देणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं नियोजन. पाणी देण्याचं नियोजन जर आपलं सगळ्यात योग्य असलं आणि झाड मागते त्या प्रमाणात जर पाणी दिलं, आता झाड तर काय बोलत नाही, आपल्याला त्याची भाषा समजावं लागते. झाड बोलतंय पण ती भाषा काय सहज सोपी नाही राहत. ती भाषा जर आपल्याला ओळखता आली तर आपण अशीच प्रकृती कायम ठेवू शकतो झाडांची. बघा किती ओव्हरलोड माल आहे, कमी जास्त साईज आहे, पण एकदम एक्सलंट. पानाची संख्या, पानाचा कलर हा सगळ्यात बेस्ट आहे. इथेच आपण जिंकले. म्हणजे फळं कमी अधिक हे राहू शकतात, पण झाडाची क्वालिटी एकदा बिघडली, पानाचा कलर बिघडला की सगळं आपल्या हातातून जातं. बघा या खोडाची रुंदी बघा, त्याच्या फांद्याची साईज. बांधलेलं नाही बरं का झाडे, झाडं बांधलेले नाही आहे. त्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की इतका माल असून बांधलेले नाही म्हणजे झाडाच्या फांद्यांमध्ये ताकद किती आहे. आणि वर लेवलला पण एकदम सुटसुटीत माल आणि एक नंबर साईजचा माल आहे. बघा कुठल्याही झाडात गेलं तरी सेम प्रोसिजर आहे, एकदम जबरदस्त माल लागलेला आहे आणि आतून माल आहे बऱ्यापैकी. काही फांद्यांमध्ये झाकलं गेलं आहे. तर बघा कुठच्या कुठं फांद्या, तर इथे एक थोडीशी पिचकली फांदी, पण ते काय पर्याय नाही त्याला, कशा तरी ॲडजस्ट करून बांधले त्यांनी, रस्ताच बंद झाला इथला. अशा प्रकारे माल आहे. आपण हा बाग ह्याच वर्षी आपल्याजवळ कन्सल्टिंगला आला, म्हणजे मागच्या मे महिन्यापासून, म्हणजे तानाच्या पिरियडपासून. हा बागेचा असा विषय होता की ह्या शेतकऱ्यांचा आपण पुढचा एक व्हिडिओ घेणार आहे, बाईट्स घेणार आहे. हा बाग यांना काढून टाकायचा होता. आता तुम्ही म्हणाल की काही वेळ लागलं काय की हे खोटं बोलतोय, येड्यात काढतोय. हा बाग काढून टाकायचा होता. दोन ते तीन वर्ष झाले यांना बागेतून उत्पन्न होत नव्हतं व्यवस्थित. म्हणजे झाडं म्हणायला तीनशे, पण ते दोनशे तीनशे कॅरेटचा माल देणार आणि खर्च तेवढाच होणार, त्याला बाजारभाव, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता याला झाडं फुटत नव्हते. आपण यांना थोडंसं पाण्याचं नियोजन आणि खताचं नियोजन एकदम थोडंसं बदललं यांचं, म्हणजे ह्यांचं जे चाललं होतं त्याच्यापेक्षा बदल केला, योग्य ते योग्य दिशेने केलं आणि तुमच्यासमोर याचं उत्तर तुमच्या समोरच आहे.
हे बघा, हे झाड कुठं सुरू होतं आहे, कुठं एंड होतं आहे, म्हणजे जवळपास ते पंधरा बाय पंधरा अंतर आहे याच्यामध्ये. हे सगळं अंतर कवर झालेलं आहे. आता काहींचं म्हणणं असं झालं आहे की तुम्ही हे व्हिडिओ दाखवताय पण काडीसातली सांगत नाही, काडी पडलेली आहे, इथे बघू शकतो. आता हे तर अवॉइड करावं लागेल ना आपल्याला. इतका मोठा माल त्याला पोसायचा आहे आणि इतका मोठा माल लागलेला आहे, त्याची साईज करायची आहे, तर पाला गळणे असो किंवा बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, ह्या तर होणारच आहे ना, आणि त्या तर अवॉइड करावं लागेल. जेवढा आपण त्याच्यातून उत्पन्न घेऊ तेवढं तर आपण त्याला रिटर्न देऊच ना. आता ही काडी यांनी काढलेली नव्हती यावर्षी, ही जुनी काडी आहे. हे बघ, काडीचा कलर लक्षात येतो, तिला हात लावलं की लगेच मोडते. बघा आवाज, हे बघ, ही काय आता झालेली काडी नाही आहे ह्या फळाच्या वेळेस, ही मागच्या वेळेस होती तीच काडी तुमची राहून गेली यांच्याकडून. अशा प्रकारे यांना मी नियोजन केलं आणि त्याचे रिझल्ट तुमच्या समोरच आहे. एकदम एक्सलंट असं बाग फुटून साईजला तयार आहे. पानाचा कलर एकदम गरगरीत आहे, म्हणजे पुढच्या वर्षीसाठी सुद्धा ह्याच्यातमध्ये फांद्या तयार आहे. पुढच्या वर्षी जो आपल्याला बार घ्यायचा आहे त्याच्यासाठी पण याच्यामध्ये आता आपल्यापाशी भरपूर फांद्या शिल्लक आहे, जेणेकरून ह्या वर्षी ज्या फांद्यांना फळं आलेत त्या फांद्यांना पुढच्या वर्षी फळं नाही जरी आले तरी आपल्यापाशी दुसऱ्या ज्या फांद्या आहे त्याच्यामध्ये याच्या आपल्याला परत एवढाच माल लागणार. आणि आता हे तीनशे झाडं आहे, एका झाडाला किमान दोनशे किलो माल आहे अंदाज येतो असा, किमान दोनशे, जास्तीत जास्त अडीचशे तीनशे पण निघू शकतात. तर तीनशे झाडामध्ये आपण दोनशे म्हटल्यावर आता किती झालं, साठ टन माल झाला आहे. साठ टन माल इथं आपण अपेक्षित धरतोय. आता साठ टन माल म्हणजे तीनशे झाडामध्ये टनाला बाजार एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये आपण एक अंदाज धरू आजच्या रेटनुसार किंवा यावर्षी जे मार्केट राहू शकते त्याच्यानुसार. तर तुम्हीच विचार करा, सत साठ टन माल सत्तरचा भाव काय रेट होतात, किती पैसे होऊ शकतात आणि एका ह्या एवढ्या क्षेत्राचे किती पैसे होतात. पुन्हा एका साठ टन माल अपेक्षित आहे आणि समजा पन्नास टन धरू, सगळं गळबीळ होऊन पुढच्या आव्हानांना आपण आव्हानं बघितले तर साठ टन पन्नास टन माल आणि सत्तरचा भाव किती पैसे व्हायला पाहिजे तुम्हीच ठरवा आणि मग म्हणा की संत्रा बाग परवडतो की नाही आणि संत्रा बाग कसा करावा हे पण तुम्ही याच्यावरून लक्षात घेऊ शकता. एवढं बोलून तुम्हाला मी माझे सल्ला इथे थांबवतो आहे आणि पुढचं तुम्हाला जे काही ह्याच्यातलं मार्गदर्शन लागेल ते तुम्ही मला फोन करून किंवा कमेंट्स करून विचारू शकता. धन्यवाद.